खिल्लारी उठ, खिल्लारी उठ. पलीकड सरक, पलीकड सरक, थांब ना थोडं. चल. आज थोडंसं नॉर्मल धुई पडली, धुकं पडले नॉर्मल, थोडंसं, जास्त नाही. आता ना चारा आणलाय सकाळ सकाळी, दोघाला खायला टाकतो. खिल्लारी हट, खिल्लारी हट. अरे उलटं पडलं, थांबा, अर्धा उलटा टाकतो. पिल्ल्या काय करतं, पानं पानं खातं ना, त्याच्यामुळं असा टाकतो म्हणजे पिल्लू पानं पानं खाईन. त्याला जरा लांब बांधतो. आता ओके. आता त्याला मोठी गाडी जास्त खात नाही ते. हे असं पानं पानं खातं. चला, एवढं टाकले, परत आणखीन पलीकडे नेपेर आहे थोडा, तो पण टाकायचं. मग थोड्या वेळाने टाकायचं, जास्त टाकलं नाही एकदम, मग खिलरी पाय देते त्याच्यावर. तर ना ह्याला घेऊन जातो ह्याच्या जागेवर. थांब थांब ना, चल चल. रोज जागेवर आला ना खुराकाची वाट बघता. खुराक लय फास्ट खायला शिकले हे. आता तेवढं खुराक आणि एवढं हे खा, एवढंच खाते ते, त्याला बस होतं आता दिवसभर. दिवसभर म्हणजे दुपारपर्यंत येता जाता मी त्याला टाकतच राहतो. सध्या आपल्या गव्हाची अशी कंडिशन आहे, म्हणजे चांगला आहे. डबल भिजून काढलं ना चांगलं. पलीकडं थोडंसं भिजवायचं राहिलं आहे, ते पेरूचं खोड आहे ना जांबाचं, त्याबरोबरीने भिजवायचं राहिलं आहे. इकडचं पूर्ण भिजून झालं आहे. हे पिल्ल्याला आहे ना सगळ्यात जास्त हे गवत आवडतं बरं का, मी आत्ता आणलेलं आहे ते. आता हिरवं गवत त्या दिवशी खात नव्हतं ना, पण हे गवत ते आवडीने खाणार.
ही आहे, ही मार्वेल गवत आहे. आपण जे लावले ना जनावरांसाठी कापतो, लय वाढलेलं आहे डाळिंबाच्या बाजूला. मी मागल ते बैलांना कापून टाकत होतो ना, तर हे गवत आहे. हे हिरवं गवत त्याला भरपूर आवडतं. बघा, तोंडवर काढत नाही. त्याला बाकीचं हिरवं गवत आवडत नाही. नेपियरसुद्धा एवढं आवडत नाही जेवढं हे गवत आवडतं त्याला. हे मार्वेल जिन्स मार्वेल गवत आहे, छान आहे. आता सध्याला आपल्याला हे हिरवं जास्त उपलब्ध नाही, जास्त क्वांटिटीत उपलब्ध नाही, त्याच्या एकट्यापुरतंच आहे. आणखीन महिन्याने आपल्याकडं भरपूर चारा खायला येणार आहे. पाठीमागं दिसतो ना तो नेपेर येणार आहे, मका ज्वारी पेरलेले येणार आहे. जे गवत मी आता निबार झाले मोठं गवत कापतो ना, तर ते खायला येणार आहे. परत आपण मेथी घास टाकलेला आहे तर तो खायला येणार आहे. आणखीन महिन्याने भरपूर खायला येणार आहे. हे बघा कशा आता काडे बी खाते त्याचे ते. हे गवत सगळ्याच वासरांना आवडतं, त्याच्यामुळे ह्याला पण आवडणार आहे, ह्याच्यात विषयच नाही. मस्त ह्याच्या काड्या बी खाणार आहे ते. आणि इथून पुढे रोज त्याला मी हेच गवत टाकणार आहे. मला माहिती आहे त्याला हे गवत लय आवडतं. ज्यावेळेस मी किल्लरीला आणायचो ना, तर शोधून शोधून हे गवत खातं ते. नेपियरसुद्धा त्याला एवढं आवडत नाही जेवढं हे गवत आवडतंय त्याला. आता इकडं बघायला सुद्धा टाईम नाही, इतकं आवडीने खाणार ते. आणि हे गवताला ते लांबून ओळखतं बरं का. हे गवत आणलं ना लांबून ओळखतं. बघा काडी वगैरे चट खाते. आणि इकडे तर आपला गोठा सगळा खाली आहे, कारण की गावरान जनावर गेले चरायला. शिवाय बैल बैल घरीच असतात. बगळे आले दोन चार तिकडं उकंड्यावर आहेत, नाव घेतलं की पळून गेले. बाकी इकडं बैलांना टाकला असा ऊस खायला, अशा कांड्या करून इकडं सर्जाला टाकल्यात. कुट्टी रात्री केली. कुट्टी कसं दिवसाची लाईट नाही ना, रात्रीची लाईट आहे, तर कुट्टी पण केली. पण कुट्टी थोडीच आहे, म्हणजे गायांसाठी जरशा गायन इतकीच आहे, तर त्याच्यामुळे ह्यांना कांड्या करून टाकल्यात बैलाला. आता थोड्या वेळाने बैलाला मी ऊस आणायला घेऊन जाणार आहे. आपण थोडं आपल्याकडे हिरवं कमी आहे ना खायला, तर त्याच्यामुळं ऊस विकत घेतला आहे जनावरांसाठी. तर आता थोड्या वेळाने जाईन आणायला. तर ना बैल घेऊन आलो तळ्यावर. आज बैलांना धुवून काढतो. लय दिवस झालं धुवायचेच होते, पण काही वेळच भेटत नव्हता. आज घरी काही काम नाही ना रानातलं, तर त्याच्यामुळे आता ह्यांना धुवून काढतो. सर्जाला तर बांधलं व्यवस्थित, त्याला बांधावंच लागतं व्यवस्थित. अगोदर चिमण्याला धुतो, मग नंतर सर्जाला.
चल अलीकडे ये. बैल घ्या. आई, अलीकडे चल. अयो. ऐक, अलीकडे चल. चल, डबल एक, ए. चल पुढे. अलीकडे, अलीकडे. ऐक, ऐक, ऐक. पुढं चल, चल. पुढं चल. चल, हो. ऐक, ऐक, बैल. इकडं होती असं नडतंय. सरजी, अलीकडे चल. सरजी, ये, चल, चल. चल, चल. चल, ये इकडे, चल. हा, कर बस. तर बैलाला धुतलंय, काय नाही, यांना फक्त तीन तीन फेरे दिले, जास्त काय नाही, त्यांच्या इच्छेनुसार. चिमण्याला ना बळच म्हणजे पाण्यात न्यावं लागतं, तोंडावर पाणी मारून हे. सर्जा जा म्हणलं की जातो, सर्जाला सवय ना पहिल्यापासून. तर सर्जा मग तीन फेरे दिले, तीन चार फेरे, जास्त काय बळच नाही मी पोहू घालत लय वेळ, फक्त एक तीन तीन फेरे द्यायचे, तीन तीन चार चार, आणि मग झालं लगेच मग मनाने बाहेर निघतात. आणि जास्त वेळ पाण्यात राहिले ना फुगतात पण बैल, म्हणजे तसे लईच 1, 1.5, 2 तास पाण्यात राहिले तर. असं थोड्या पाण्याने काय होत नाही, 15-15 मिनटं पोहू घातलं त्यांना, अगोदर चिमण्याला, नंतर सर्जाला.
त्याला धुतलं की लगेच झुपला मी, कारण की तो माती वगैरे लावून घेतो तोंडाला लगेच. तर त्याच्यामुळे आता धुवून झालेत. तर चला आता जातो घरी. घरी म्हणजे ऊस घेऊन जायचं घरी. अगोदर ऊस तोडतो, नंतर जातो घरी. लय दिवस झालं बैल धुवायचे होते, पण तेवढं काम राहिलं होतं व्यवस्थित. चिमण्याला अगोदर धुतले ना, तर होत करायला लागलाय. वाळले नाहीत आणखीन बैल, वाळले व्यवस्थित दिसतील. एवढे काय म्हणजे धुतले नाहीत, ब्रशने वगैरे काय चोळले नाहीत घरच्यासारखे, फक्त पोहणे दिली. म्हणजे काय होतं, अंग बी जरा मोकळं होतं बैलांचं काय असं. तरी इथं कसं पोहले ना तरी मळ निघतो अंगावरचं त्यांच्या, फक्त पोहले तरी. आणि इथं पोहायला ना पॉईंट लय मस्त आहे हो. इथून बैलगाडी पण जाते मध्ये तळ्यात, पण इथं ना मोटर नाहीत, वायर नाहीत, काय नाहीत. एक 20-30 फूटमध्ये गेलं ना मस्त बैल पोहतील असा खड्डा आहे व्यवस्थित. आणि मी एक जास्तीचं दावा बी आणलं होतं, जास्तीची सोल आणली होती मध्ये सोडायला. काय होतं, कामाला चाललेले असतात ना बैल, पोहले ना जरा अंग मोकळं होतं त्यांचं. आणि आज काही काम बी नव्हतं, फक्त हरण्याला आणायचं विसरलं मी. हरण्याला ना आणणारच होतो, पण माझ्या आज कसं काय लक्षात नाही काय की हो, नाही तर मी आतापर्यंत म्हणत होतो जेव्हा बैलाला पोहायला नेईन ना तेव्हा हरण्याला पोहायला नेईन, पण आज लक्षातच नाही आणायचं त्याला. आणि रोज लक्षात असते पण आज लक्षात नाही. चला आता दुसरी वेळेस येते ना मग हरण्याला आणीन पोहायला. चला आता मला जाऊन पटपट ऊस तोडावा लागेल. ऊस बैलगाडी भरून ऊस घ्यायचा आणि मग जायचं घरी. आजचा तर शेड्यूलच नाही. आणि हे आपलं तळ्यापासले शेत आहे. बैलगाडी उभाच राहून दिली होती. ऊस तोडला आपण, ह्या शेतातला ऊस घेतलाय. इथला ऊस तोडला, बैलगाडीत भरला. बैल पण मस्त वाळून निघले, सोडलंच नाही त्यांना. म्हणलं चांगले उन्हात वाळतात. ऊन आत्ता कमी झाले, ऊन ऊन होतं. एवढं ऊस घेतलाय, बस होईल 2-3 दिवसाला एवढा. कारण ऊस थोडा थोडा टाकायचा. ज्या जरशा गायांनाच ऊस टाकतो ना आपण, फक्त बैल आणि जरशा गाय. बाकीचे तर एक टाईम गवत खातात आणि एक टाईम भुसा. तर त्याच्यामुळं कधी जर घरी राहिले ना, आणि गवत पण आहे ना आपलं घरचं, तर त्याच्यामुळे एवढा ऊस बस होईल. चला आता ऊस तर घेतला, आता जातो घरी. बैलाचा कलर आता सफेद वाटायला लागलाय. मग दूध ओले होते ना तर मळकट वाटत होते, आता सफेद वाटतायत. आणखीन एवढं क्लिअर वाळले नाही, वाळल्यानंतर आणखीन सफेद वाटतील. आणि बैलांचा कलर कसा थोडासा असा आहेच, म्हणजे थोडासा लालसर असा ना, असा कलर आहेच थोडासा बैलांचा. त्याच्यामुळे एवढे पण सफेद वाटत नाहीत, चांगले. मी काय जास्त चोळलं वगैरे नाही त्यांना. तर बैलाला थोडंसं लिंबाचा पाला खायला टाकलाय, तिकडे चिमण्याला बी टाकलाय मोत्या पळ. इकडं मी आता लिंबाचा पाला आणला होता, वासरासाठी आणला होता. बैलाला बी टाकला थोडा, वासराला बी टाकलाय आणि बैलाला बी टाकला. तर जनावर आले चरून.
बांधू का त्यांना? बरं, चालते. ते दोन मागच राहतात जरशा कधी बी. तर ह्यांना व्यवस्थित बांधून घेतो. गंगेची जागा बाहेर आहे तरी मध्ये जाते उगं गर्दा करायला. सगळे ह्यांच्या जागेवर आहेत. अदुगर ह्यांना बांधून घेतो, मग पुन्हा तेवाल्या बांधायच्या. अलीकडे वृंदा चल. झाल्या सगळ्या बांधून त्यांच्या जागेवर. थांब, अर्ध इथं ठेवतो. धर, अर्ध खा. हे त्याच्या आवडीचं गवत आहे. उशीर झाला त्याला गवत टाकायला. उद्यापासून त्याला हेच गवत टाकायचं हिरवं.